जय भीम, नमो बुद्धाय. Peoples Media Network च्या माध्यमातून विश्वशांती अभियान Pawa Live Music and Meditation म्हणजेच International Buddhist Music Concert. Pawa Live कन्सर्टचे आयोजन Nashik येथील कर्मवीर दादासाहेब गायकवाड या सभागृहात 11 मे 2025 रोजी 4:30 ते 7:30 या वेळेस आयोजित करण्यात आले आहे. पावा हे एक आंतरराष्ट्रीय बौद्ध गायक आणि संगीतकार आहेत. त्यांनी विश्वस्तरावर अनेक देशांमध्ये भगवान बुद्ध यांच्या गाथा, सुत्त, धम्मपद यांना आपल्या मधुर वाणीतून सुस्पष्ट अशा पाली उच्चारासहित मनाला भावणाऱ्या संगीतांमध्ये लयबद्ध केलेले आहे. ते आपण श्रवण करताना अगदी मंत्रमुग्ध होऊन जातो. या कन्सर्टचा भाग होण्यासाठी पासेस उपलब्ध करण्यात आलेले आहेत. रुपये 500, रुपये 1000 आणि रुपये 5000. त्याच पद्धतीने जे पासेस विकत घेतील त्यांना पीपल्स मीडियाच्या माध्यमातून विविध कंपनीचे फायदे मिळतील. ते फायदे खालीलप्रमाणे आहेत. सदंब हॉलिडेज भोसले टूर कंपनी आपल्याला 5000 रुपयांच्या तिकीट खरेदीवर डोमेस्टिक टूरसाठी 10% आणि इंटरनॅशनल टूरसाठी 5% डिस्काउंट देते. 1000 रुपयांच्या तिकिटावर 7.5% कॅशबॅक डोमेस्टिक नॅशनल टूरसाठी देते. इंटरनॅशनल टूरसाठी 5% डिस्काउंट देते. 500 रुपयांच्या तिकिटावर 7.5% कॅशबॅक डोमेस्टिक इंटरनॅशनल टूरसाठी 5% डिस्काउंट देते. हिमालया वेलनेस कंपनीच्या वतीने पासेसधारकांसाठी विशेष सवलत उपलब्ध करून दिलेली आहे. VIP पासेसधारकांसाठी 600 रुपयांच्या खरेदीवर 20% डिस्काउंट आणि 1000 आणि 500 रुपीजच्या पासेसधारकांसाठी 300 रुपयांच्या खरेदीवर 15% डिस्काउंट केले आहे. buddhist इंटरनॅशनल स्कूल आपल्याला 5000 रुपयांच्या तिकीट खरेदीवर 10 कुपन्स देते. हे कुपन त्या शाळेत जर तिकिटासोबत दाखवले तर आपल्याला ॲडमिशनच्या वेळेस एका स्टुडंटला 3000 रुपये कमी होतील. म्हणजे 10,000चं ॲडमिशन असेल तर 7000 रुपये घेतले जातील. असे एका तिकिटावर 10 कुपन्स मिळतात. म्हणजेच आपण 10 गरजू विद्यार्थ्यांचं ॲडमिशन करू शकतो. 1000 रुपयांच्या तिकिटांवर 5 कुपन देते. 500 रुपयाच्या तिकिटावर 5 कुपन हे 2 मुलांना देत आहे. buddhist हाय प्रोफाईल टूर आपल्याला 5000 रुपयांच्या तिकिटांवर 5000 रुपयांचेच गिफ्ट वाउचर देणार, तेही बुद्ध पौर्णिमा 2025 ते 2026 या कालावधीपर्यंत. 1000 रुपयांच्या तिकिटावर 1000 गिफ्ट वाउचर देते. 500 रुपयाच्या तिकिटावर 500 रुपयाचे गिफ्ट वाउचर देत आहे. ते पूर्ण वर्षासाठी 2025 बुद्ध पौर्णिमा ते पुढच्या बुद्ध पौर्णिमेपर्यंत आहे.
आता एकही क्षण वाया घालू नका व तिकीट मिळवण्यासाठी 9136833844 या क्रमांकावर संपर्क साधून आपला प्रवेश निश्चित करा. जय भीम, नमो बुद्धाय.
बाहुसहस्रमभिनी मितसायुधन्तं गिरिमेखलं उदितघोर ससेनमारं.